तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमच्या आपल्या ऑल टायपडी चॅनलमध्ये. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता आम्ही चाललो, कुठे चाललो का
D मार्टला.
आता D मार्टला काय काय गोपाट लावून घ्यायची काय माहित आता कुठे जायचे?
मला नाही माहित आहे. हिता बाजाला गुखाला.
बरं चला गु खायला जायचं ह्यांना. आता D मार्टला जायचं, आम्ही सगळे D मार्टला चाललो आता. हे बी आमचे अंश अंश अंश
काय
हां कुठे जायचं आपल्याला?
डीमार्टला.
D मार्टला काय घ्यायचं तुला?
काय नाही.
काय नाही घ्यायचं आहे तर बोलला काय नाही घ्यायचं. हा हां म्हणजे
जमेंट्री घ्यायची. जमेंट्री घ्यायची. कंपास.
काय नाही कंपोज दहा कंपोज झाले तुला सगळे.
नाही ते म्हटलं तर काय घ्यायची तर मग घेणार.
हां पुढं तिथं जायचं आपल्याला, जास्त खर्च करू नका.
ते मी बघते.
ठीक आहे बघा आता तुम्ही, हां तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजून आम्ही काय काय घेतो त्या. चला
हॅलो दोस्तो, बाय बाय. कोणा कोणा.
चला लॉक लावा आता, लॉक लावा सगळेजण.
हे बघ माझं माझे मामा कोण.
लाईट बंद केला का? सगळे लाईट बंद केली ना? खिडकी बंद केली? खिडकी बंद केली का?
किचनची नाही गेली नाही करायची ना.
कर बंद ती, जा
जावं लागतं.
जा जा गाडी चावी आण. जा चावी राहिली गाडी. सगळं घ्यायचं असतं आठवण करून. घे गाडी चावी, चल. गाडीची चावी विसरली होती, गाडीची चावी घेतली. टोपी घेतली माझी आण टोपी बी चल.
नाही घेतली कोणाची, कोणाचीच नाही घेतली.
मग ना माझे नको का? आण आण टोपी आण, आण रे टोपी. चला आता टोपी घेतली, टोपी घालायची जरा मस्तपैकी. ऊन लागतं जरा, उन्हात तानाचं काळं पडतं ना माणूस. चला चला टोपी घेतल्या सगळ्यांना. हां लूज कर, हा मग लूज कर ना, कर.
फिट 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 व्हायला लागली. कसं? तर नमस्कार दोस्तांना, स्वागत आहे आमच्या ऑल व्हिडिओ चॅनल मध्ये. तर सध्या काय आहे ते पप्पाचे बायको आता काय तर करायला लागली.
माझ्या बायकोचा आहे गुखात आहे. मला पण बोलताय.
बोला.
हॅलो तो माझे गुखाल मम्मी करते, माझे मस्ती करते, माझे मेंदू खोट आहे.
<laughs> हा, अजून काय बोलायचे?
अजून गुखाल खते.
हम्म, बरं, आता मम्मीकडे द्या माईक आता.
ठीक आहे.
हा धरा, बोला.
तर मित्रांनो, D mart गेलो होतो. D mart बरीच खूपट लावून आलो सध्या. तर D mart काय ऍक्च्युली D mart करता करता बाजार बी आला मध्ये. तर काय सांगू आता,
आणि आणि माझा फेवरेट कंपास पण आणला होता.
यांचा कंपोस्ट बी आणला फेवरेट यांचा.
मला पण गाडी आणणार.
जॉमेट्री घ्यायची होती.
हा, ह्यांना पण गाडी आणली. आणि आणि इथं बघू शकतात ह्यांना काय काय आणलंय हे सांगते तुम्हाला आता. बघू शकतात आता ह्यांच्याकडे माईक देतो मी सक्सेस मा त्यांना. आणि बोला आता तुम्ही, आता सांगा बाई तुमच्या.
वाकड आ उद्यात आले.
हा जाता आला मला. हा तर बोला बोला.
हं? बोला ना. तुम्ही विचारा, आम्ही सांगते.
काय बरं वाटलं, बरं वाटलं का तुम्हाला जरा आम्ही शॉपिंग वगैरे करून वगैरे?
हल्लो मग काही गे नाकात घातला नाकात
बरं म्हणजे लय बरं वाटलं. कवा नाही ते एवढं पैसे खर्चून आलं.
तेव्हा नाही म्हणजे आम्ही करत नाही खरेदी का?
घातला.
हम्म, तुमचे पैसे खर्चले एवढं बरं वाटलं मला.
एक, दोन, तीन,
ओके, काय काय आणलं बरं?
नाही का?
एक, दोन.
आणलं तेलाचा डबा आणला पंधरा किलोचा, डस्टबिन आणली
हां हां
आणि किराणा सामान आणलं डबाभर.
चलो.
हां
अजून चप्पल आणली,
बर बर बर
हँगर आणले दोन हँगर,
खायला गेला का कुठं हॉटेलला? हॉटेलला
बर बर बर.
हॉटेलला खायला, हॉटेलला खायला.
अजून बाजार केला,
हम्म.
अजून बाहेर हॉटेलला जेवू घातलं.
अजून काय?
चलो चलो.
अजून आता जेवढं म्हणेन तेवढं केलं तुम्ही. आता मग अजून काय सांगा?
बर, खुश आहे ना मग तुम्ही?
खुश आहेत, खुश आहेत. नाही होय म्हणलं नाहीत कशाला घ्या म्हणला घ्यायचं तर.
उगाच काय शंभर वेळेस केस नाही नाही म्हणून खूपच लावायचं.
बरं वाटलं.
तर धन्यवाद, मंडळ आभार आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.
Bye bye.